हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण एका वेगळ्या आणि महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, वजन वाढीबद्दल बोलणार आहोत. आजकाल दर तीन माणसांमध्ये दोन माणसं हे वजन वाढीमुळे, ओबेसिटीमुळे परेशान झालेले आहेत. वजन वाढ ही समस्या इतकी वाढलेली आहे की ज्यामुळे आपण भरपूर आजारांना आमंत्रण देत असतो. पण आज मी तुमच्यासोबत ना कोणता डाएट प्लॅन शेअर करणार आहे ना कोणते एक्सरसाइज. आज मी तुमच्यासोबत एक स्पेशल असा व्हिडिओ शेअर करणार आहे ज्याच्यामध्ये आपण बोलणार आहोत ब्लॅक कॉफी आणि वजन कमी करण्यासाठी कशी वापरली जाते, ब्लॅक कॉफी आणि वजन कमी करण्याचा काय संबंध आहे, वेट लॉस आणि ब्लॅक कॉफी याचं एक वेगळंच नातं आहे असं आपण म्हटलं तरी चालणार आहे. कॉफी प्यायल्याने वजन कमी होतं हे खरं आहे, पण ती योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळी जर घेतली तर त्याचा तुम्हाला अजून जास्त बेनिफिट होऊ शकतो. बऱ्याच माणसांना ब्लॅक कॉफी पिणं खूप आवडतं, पण ती घ्यायची किती, कोणत्या वेळी घ्यायची आणि कशा पद्धतीने बनवली तर तुमचं वजन कमी होण्यास देखील तुम्हाला मदत होऊ शकते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लॅक कॉफी आणि वजन कमी करणं याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. त्याचे फायदे आपण जाणून घेणार आहोत, ती कशी बनवायची, सोबतच त्याचे काय काय तुमच्या शरीराला फायदे होणार आहेत सगळ्या डिटेलमध्ये. सोबतच ब्लॅक कॉफी कोणी घ्यायची, कोणी घ्यायची नाही, कोणत्या वेळी घेतली आणि किती प्रमाणामध्ये घेतली, किती वेळा दिवसातून घेऊ शकता, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच हेल्दी कंटेंटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, अजूनही तुम्ही जर लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईक करा आणि त्याचबरोबर एक छानशी कमेंट देखील करा की तुम्ही ब्लॅक कॉफी कधी घेतली आहे का आणि ब्लॅक कॉफीची चव तुम्हाला आवडते का. तर चला मग आता व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, मी अश्विनी स्वागत करते तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलत आहोत ब्लॅक कॉफी बद्दल. तर जसं की बऱ्याच लोकांना ब्लॅक कॉफी प्यायला आवडते, पण योग्य वेळी योग्य प्रमाणात जर ब्लॅक कॉफी घेतली तर तुम्ही देखील तुमच्या शरीरावरची सगळी चरबी वितळवू शकता, चरबी कमी करू शकता, तुमचं वजन देखील कमी करू शकता. तर आता हे ब्लॅक कॉफी घेण्याचे फायदे काय आहेत ते पहिल्यांदा जाणून घेऊया. आता ब्लॅक कॉफी म्हणजे दूध, साखर किंवा क्रीम शिवाय बनवलेली शुद्ध अशी कॉफी तुम्हाला प्यायची आहे. याच्यामुळे तुमच्या शरीरातली चरबी जळायला मदत होते. अगदी याच्यामध्ये कॅलरी कमी असतात, कॅलरी कमी होण्यापेक्षा शून्यच कॅलरी असतात ब्लॅक कॉफीमध्ये. त्यामुळे जर ही तुम्ही जर डेली प्रेफर केली, दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम तुम्हाला दिवसभरातून घ्यायची आहे, याच्यामुळे तुमच्या शरीरावरची चरबी कमी व्हायला मदत होते, मेटाबॉलिझम वाढतं.
ब्लॅक कॉफीमध्ये कॅफेन असतं, जे तुमचं मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी मदत करतं, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातील कॅलरीज ज्या आहेत त्या फास्ट बर्न होतात आणि ज्यामुळे तुमची चरबी कमी होण्यासाठी मदत होते. तिसरं म्हणजे व्यायामाचा परफॉर्मन्स सुधारतं. परफॉर्मन्स सुधारतं म्हणजे काय, तर जर जर तुम्ही दररोज व्यायाम करत असाल आणि व्यायामाच्या आधी सकाळच्या वेळी तुम्ही कॉफी पिऊन गेलात तर तुमचा व्यायामाचा जो परफॉर्मन्स असतो, म्हणजे व्यायाम करताना एनर्जी वाढते, थकवा कमी जाणवतो, ज्यामुळे तुम्ही जास्त काळ वर्कआउट करू शकता आणि तुमच्या कॅलरीज याच्यामुळे जास्तीत जास्त बर्न होतात आणि त्यामुळे देखील तुमचं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होते. चौथं म्हणजे भूक नियंत्रणात ठेवतं. भूक नियंत्रणात ठेवतं कसं, तर कॉफी पिल्यामुळे, ब्लॅक कॉफी पिल्यामुळे तुम्हाला जास्त काळासाठी पोट भरल्यासारखं वाटतं, जास्त काळासाठी तुम्हाला भूक लागत नाही, त्यामुळे ओव्हर इटिंग किंवा एक्स्ट्राचं जे आपण स्नॅकिंग करत असतो, अरबट चरबट काही ना काही खात असतो, या गोष्टी टाळल्या जातात, या गोष्टी तुमच्याकडून खाल्ल्या जात नाहीत. अनावश्यक स्नॅकिंग, ओव्हर इटिंग या सगळ्या गोष्टी तुमच्या दूर झाल्यामुळे देखील तुमच्याकडून काही वेगळं काही खाल्लं जात नाही आणि त्यामुळे देखील तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत होते. त्यामुळे ब्लॅक कॉफी भूक कमी करण्यासाठी देखील तुम्हाला मदत करते. नेक्स्ट जे आपलं का फायदा आहे ब्लॅक कॉफीचा, तो म्हणजे ब्लॅक कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. अँटीऑक्सिडंट खूप प्रमाणामध्ये असल्यामुळे तुमच्या शरीरातलं जे बॅड टॉक्झिन्स असतं ते बाहेर टाकण्यासाठी कॉफी मदत करते. यामुळे काय होतं, तुमचं शरीर हेल्दी होतं, शरीरातला घाणेरडा जो भाग असतो तो बाहेर टाकला गेल्यामुळे तुमचं फॅट बर्निंगचं जे प्रोसेस असतं ते सुरू होतं आणि ब्लॅक कॉफीमुळे काय होतं, तुमची मग फॅट बर्न झाल्यामुळे, चरबी वितळल्यामुळे हळूहळू तुमच्या शरीरातली चरबी कमी होते आणि तुम्ही मस्त स्लिम फिट दिसता. तर असे हे सगळे ब्लॅक कॉफीचे फायदे आहेत. तर आता ब्लॅक कॉफी बनवायची कशी, प्यायची कोणी, कोणत्या वेळी प्यायची आणि कोणी ती अवॉइड करायची, कोणी ती प्यायची नाही, या सगळ्या गोष्टी आपण पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा ब्लॅक कॉफी बनवायची कशी, तर सिंपल तुम्हाला एक छोटा चमचाभर कॉफी घालायची आहे आणि एक कप जे पाणी असतं त्याच्यामध्ये ती चांगली उकळवून घ्यायची आणि मस्तपैकी पाण्यामध्ये कॉफी मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आणि तेवढं तुम्हाला ब्लॅक कॉफी प्यायची. ना त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची साखर ऍड करायची, ना कोणतं दूध, ना काही काहीही न ऍड करता तुम्हाला एक कप भरून मस्तपैकी ब्लॅक कॉफी रोज सकाळी वर्कआउटच्या आधी प्यायची आहे आणि संध्याकाळी देखील तुम्हाला प्यायची आहे. तर दिवसभरातून दोन कप तुम्ही ब्लॅक कॉफीचे पिऊ शकता, त्यापेक्षा जास्त प्यायचे नाही. तर याचे फायदे तर तुम्हाला मी सांगितलेच, बनवायची कशी तेही सांगितलं. आता कोणी प्यायची नाही, तर ज्यांना गॅसेसचा वगैरे त्रास असेल, ऍसिडिटीचा प्रॉब्लेम असेल किंवा आणखीन काही त्रास होत असेल ब्लॅक कॉफीमुळे, अल्सर वगैरेचा त्रास असेल, तर अशा लोकांनी ब्लॅक कॉफी प्यायची नाही.
त्यांच्यासाठी वेगळे ड्रिंक्स आहेत, तुम्ही नॉर्मल गरम पाणी पिऊ शकता किंवा असे बाकीचे बरेच व्हिडिओ आहेत. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न असतो की फक्त ब्लॅक कॉफी पिऊनच वजन कमी होणार आहे का, चरबी कमी होणार आहे का? तर नाही, ब्लॅक कॉफी पिऊन तुम्हाला त्याच्यासोबत वर्कआउट देखील करायचंय. कॅलरीज तुमच्या जास्त बर्न होणार आहेत ब्लॅक कॉफीमुळे, त्यामुळे वर्कआउटच्या आधी शंभर टक्के गॅरंटीड तुम्ही ब्लॅक कॉफी पिऊनच जायचं आहे. तर हे झालं. त्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन देखील फॉलो करायचा आहे. आता डाएट प्लॅन कोणता फॉलो करायचा आहे, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मग आता सकाळचा नाश्ता काय करू, दुपारी काय खाऊ, संध्याकाळी काय खाऊ? तर या सगळ्या प्रश्नांवरती उत्तर म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला डाएट प्लॅनचे देखील व्हिडिओ शेअर करते. या रुटीन सोबत ब्लॅक कॉफी सकाळ संध्याकाळी घेऊन तुम्ही हे ब्लॅक कॉफी जी आहे ती तुम्ही एक फॅट कटर ड्रिंक म्हणून तुम्ही यूज करू शकता. त्याच्यासोबत डाएट प्लॅन डिस्क्रिप्शन मध्ये देते, तो डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे व्यवस्थित. सकाळ दुपार संध्याकाळचं रुटीन तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि सोबत हा फॅट कटर ड्रिंक. यामुळे तुमचं महिनाभरामध्ये दहा ते पंधरा किलो वजन कमी होणार आहे, अगदी झपाट्याने, अगदी झटपट. कारण डाएट प्लॅन देखील तेवढेच प्रभावी आहेत आणि कॉफी देखील तुम्हाला तितकंच बेनिफिट देते तुमच्या शरीरावरची चरबी जाळण्यासाठी. सकाळी सकाळी पिल्यामुळे तुमच्या शरीरावरची जी चरबी आहे ती सकाळीच फॅट बर्निंग मोडमध्ये तुमचं शरीर जातं आणि चरबी जळायला सुरुवात होते. तर हे सगळे बेनिफिट आणि कोणी घ्यायचं कोणी नाही घ्यायची कॉफी, त्यासोबत कोण कशी बनवायची हे सगळे डिटेल तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तर यासोबत तुम्हाला व्यवस्थित proper diet, proper exercise video सगळे मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे डाएटचे आणि एक्सरसाइजचे. तर ते दोन्ही सुद्धा तुम्ही फॉलो करा, सोबत हे रुटीन ठेवा. इतकं जर बेस्ट रुटीन तुम्ही तीस दिवसांसाठी ठेवाल तर तुमचं दहा किलो वजन अगदी परमनंट वेट लॉस तुमचं नॅचरली होणार आहे, परमनंट वेट लॉस होणार आहे. बऱ्याच जणांना क्विक डाएट प्लॅन फॉलो केल्यानंतर बरेच वेट वगैरे पुन्हा येतं, तर या गोष्टी होत असतात. त्यामुळे जेव्हा फंक्शन वगैरे असेल, कोणता कार्यक्रम असेल तेव्हासाठी तुम्ही फक्त क्विक डाएट प्लॅन वापरू शकता, पण इतर वेळी परमनंट वेट लॉससाठी तुम्ही परमनंट जो कस्टमाइज डाएट असतो तोच फॉलो करायचा आहे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहेत, फक्त जाऊन तुम्हाला ते चेक करायचे आणि सोबतच एक्सरसाइजचे व्हिडिओ देखील चेक करायचे. डेली एक तास जर वर्कआउट तुम्ही केलं ना तर तुमचं शरीर इतकं छान कॅलरीज बर्न करतं आणि इतका चांगला शेप तुमच्या बॉडीला येईल, संपूर्ण शरीरावरची चरबी जळून जाईल. तर हे सगळं रुटीन व्यवस्थित फॉलो करा, बघा तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीड रिझल्ट मिळणार, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर आशा करते नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल. तर कोण कोण तुमच्या रुटीनमध्ये ब्लॅक कॉफी आजपासूनच ऍड करणार आहात लगेच कमेंटमध्ये मला सांगा.
आणि हे तीस दिवसांचं ब्लॅक कॉफी चॅलेंज तुम्ही घेण्यासाठी तयार आहात का? लगेच कमेंटमध्ये लिहा येस चॅलेंज एक्सेप्टेड. चला तर मग व्हिडिओला एक लाईक करा, मस्तपैकी एक छानशी कमेंट करा, त्यासोबतच सबस्क्राईब देखील करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्स सोबत. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.